मैत्रिणींनो नमस्कार. आपल्या चविष्ट पाककृती या व्हिडिओ सदरात आपण नवीन नवीन पाककृती शिकणार आहोत. आज आपण बघणार आहोत बहुगुणी आवळ्यापासून चविष्ट मुखवास कसा बनवायचा ते. हिवाळ्यात आवळा खाणं शरीरासाठी खूपच आवश्यक असतं, कारण थंडीमुळे केस गळती होते आणि ती आवळा आणि आवळ्याचे पदार्थ खाल्ल्यानं कमी होते. त्याचबरोबर आपली रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढते. आवळ्यामधील असलेल्या गुणांमुळं दात आणि हिरड्या मजबूत होतात, तसेच स्मरणशक्ती देखील सुधारते. त्यामुळे आपण आवळा खाणं गरजेचं आहे. आपल्याकडे फक्त हिवाळ्यामध्येच आवळा मुबलक प्रमाणात उपलब्ध असतो, पण नंतर पुढे तो खाता यावा म्हणून आज तुमच्यासाठी एक खूप सुंदर रेसिपी मी आणली आहे. त्यामुळं आपण आवळा वर्षभर खाऊ शकतो. चला आता आपण सुरुवात करूया रेसिपीला. आपल्या ह्या रेसिपीचं नाव आहे आवळ्याचा चविष्ट मुखवास. या रेसिपीसाठी आपण दोन किलो आवळे, पाव किलो ओली हळद, चार ते पाच इंच लांबीचे आले, तीन लिंबांचा रस आणि काही मसाले घेणार आहोत. प्रथम मोठे आणि कोणताही डाग नसलेले आवळे स्वच्छ धुवून घ्यावेत. एखादा चुकून डाग असलेला आवळा असेल तर तो काढून घ्यावा. त्याचबरोबर हळद आणि आले देखील स्वच्छ धुवून घ्यावे. असे स्वच्छ धुतलेले आवळे, हळद आणि आले हे नंतर सर्व पुसून घ्यावं. त्यांच्यावर अजिबात पाण्याचा अंश राहायला नको. हे सर्व पदार्थ एका कापडावर सुकत ठेवावेत. आता आपण जी तीन लिंबे घेतलेली आहेत त्यांचा रस काढून तो तयार ठेवावा. एव्हाना आवळे पूर्ण सुकले असतील, ते किसणीच्या साहाय्यानं एका परातीत बारीक किसून घ्यावेत. त्याचबरोबर ओली हळद आणि आलं यांची देखील साल काढून ती किसून घ्यावी. त्यानंतर अर्धा कप काळं मीठ, अर्धा कप ओवा, पाव कप आमचूर पावडर, पाव कप सुंठ पावडर, पाव कप सैंधव मीठ हे सर्व मिक्सरमध्ये घालून ग्राइंड करून घ्यावेत.
आता एका स्टीलच्या परातीत आवळ्याचा सर्व किस, हळदीचा किस आणि आल्याचा किस हे सर्व एकत्र करून चांगले हाताने एकजीव करून घ्यावेत. हे सर्व सगळ्या बाजूंनी नीट चांगले मिक्स करावे. मसाल्याचं एकजीव झालेलं मिश्रण ह्यात टाकून ते देखील चांगले मिक्स करावे. त्यात तयार ठेवलेल्या तीन लिंबांचा रस घालावा. लिंबाचा रस घातल्यामुळे आवळ्यामध्ये जो तुरटपणा असतो तो कमी होतो आणि मुखवास खायला खूप छान लागतो. नंतर हे सर्व मिश्रण मिक्स करून तसेच झाकण ठेवून दोन दिवस एक साधारण पाच ते सहा तासांनी हलवत राहावे. दोन दिवसानंतर घरात पंख्याखाली ते पसरून टाकावे. सगळं मिश्रण पंख्याखाली एक दिवस सुकल्यानं एकदम छान असा मुखवास तयार होईल. तो सुकल्यामुळे खायला देखील कुरकुरीत आणि चविष्ट लागेल. शिवाय पुढील वर्षभर त्याचा आनंदही आपल्याला घेता येईल. अशा प्रकारे मैत्रिणींनो, आपला वर्षभराचा मुखवास तयार झाला. चवदार बनवा, चविष्ट खा आणि निरोगी राहा. आपल्याला ही पाककृती कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा. चला तर मग परत भेटूया अशाच एका चविष्ट पाककृतीसोबत. तोपर्यंत चवदार बनवा, चविष्ट खा आणि निरोगी राहा.